देव माझा बाळू मामा, देव माझा बाळू मामा.
पीडित असलेले येतात आणि बाळूमामाची बकरीची राखण करतात. बाळूमामाने सांगितले, जो माझ्या शेळी मेंढीची राखण करील मी त्या. म्हणून हे जे दोरीत बसले, आपण सगळे आलात, आपण सगळे येडे नाही आणि दोरीत बसणारे माणसं येडे नाही. कारण सगळ्यांना समजत आहे, सगळ्यांना कळत आहे का आपला वेळ उगाच वाया कसा घालवू नका. कारण हा देव इतका जागृत आहे, इतका पॉवरफुल आहे. कारण हा देव आपल्या सर्वांना पावतो का? इतका फास्ट पावतो का? भरपूर देव आहे जगातले, मोठमोठे देव आहे. कारण आपलं सोनं एकच आहे, पण त्याच्या घडणी अलग आहे. तुमच्या अंगात सोनं आहे का? गळ्यांमध्ये, कानात, नाकात. म्हणून देव एकच आहे, पण त्या सोन्याची घडण अलग आहे. कारण हा बाळूमामा उघड्या माळावरचा देव हा पावतो का? कारण आपण सगळे सगळे आपण इकडं कोणी सांगत नाही तुम्ही हे काम करा, तुम्ही ते काम करा. फक्त पावणारा देव बाळूमामा तात्काळ पावणारा. आपण म्हणतो अर्जंट फोन करा, अर्जंट त्याला बोलवा, पण हा देव तात्काळ का पावतो? फक्त ती बाळूमामाची शेळी बकरी मेंढी माऊली तिचा आपण सांभाळ करतो. बाळूमामाच्या मेंढक्याला अन्न खायला घालतो किंवा आपण सर्व तो प्रसाद म्हणून खातो. म्हणून देवाने सांगितलं का जो माझ्या माझ्या शेळे मेंढीची राखण करील मी त्याला तात्काळ पावणारा देव आहे. म्हणून हे हे म्हणा, आम्ही म्हणा, तुम्ही म्हणा, बाळूमामाच्या सेवेला काय येतात का आपले काहीतरी अडचण घेऊन येत असतात. कारण बाळूमामाचं हे उघड्या माळावरचा दवाखाना आहे, बँक आहे आणि मोठं हॉस्पिटल आहे. इकडं जर म्हणलं प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती काही ना काही अडचण घेऊन येतो आणि तो बाळूमामा ती अडचण दूर करतो. आता काही लोकांचं म्हणणं असं असेल का यांचा अवतार कसा, हे बाळूमामाचे मेंढके. आता जरी अवतार कसाही असो, इकडं इस्तारीचा कपडा चालत नाही. आपण एखाद्या दोन धामला चार धामला निघालो, याला फोन कर त्याला फोन कर, दोन धामला चाललो, या यात्राला चाललो, तिकडं चाललो. पण ही जागा अशी आहे, बाळूमामाने सांगितले माझं उघड्या माळावरचा हा तळ बारा महिने अठरा काळ फिरणार आहे, पण एक मोठं सेंटर जेल सुद्धा आहे. पण हे उघड्या माळावरचं सेंटर जेल. आपण एखाद्या गाडीतून आलो, पा खाली उतारलो, तिकडे गेले इकडे गेले, ते कपडे माखून जातात लगेच, कपडे खराब होणार. कारण त्याला कारण आहे, हे उघड्या माळावरचे सगळं माती होय. पाय दिला माखला, मेंढी का गेले, मेंढी खेटून गेली तरी कपडे खराब होतात. म्हणून काही लोकांचा दृष्टिकोन असा आहे, काही बाळूमामाची मेंढी अशीच आहे. पण त्यांचा जर इतिहास पाहिला पाठीमागचा, दोरी बसला बसणाऱ्यांचा, काही काही खूप चांगले घरचे, खूप श्रीमंत आहे. कोणाका मेंढी माऊली असेल, कोणाका शेळ्या असेल, कोणी कामाला असेल, कोणाचा व्यवसाय असेल, कोणाचा व्यापार असेल, पण आपला दृष्टिकोन समजू नका आणि आपण कोणाला कमी समजू नका. आपल्याला असं वाटतं हे जग लय मोठे, हे जगात इतक्या समस्या आहे माणसाला, बोलू नका. आज या बाळूमामाच्या गादीवर ज्यांनी मला आमंत्रण केलं, बाळूमामाच्या गादीवर बोलायला शंकर मामा कारभारी, त्यांचं मी आभार मानतो. कारण आम्ही सुद्धा सेवेला येत असतो.